मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालात आणि शिवपूर्व कालात सुद्धा मोंगल साम्राज्यामध्ये सुरत शहराला फार मोठी प्रतिष्ठा होती. मोंगल साम्राज्याचे सारे वैभव सुरतेत एकवटलेले होते. त्या सुरतेवरती शिवरायांनी हल्ला करून मोंगल साम्राज्याची अब्रू पार धुळीस मिळवली. त्यामुळे शिवरायांना अमाप द्रव्य मिळाले. युद्ध खर्च परस्पर भागला आणि विशेष म्हणजे मुंबई शहराची निर्मिती झाली. सुरतेवरती शिवरायांनी आकस्मिक हल्ला चढवल्यामुळे इंग्रजांना सुरत असुरक्षित वाटू लागली. म्हणून त्यांनी मुंबई बंदराचा विकास करण्यावरती आपली सारी शक्ती केंद्रित केली आणि पर्यायाने मुंबईची निर्मिती होण्यास शिवरायांची सुरतेची लूट अप्रत्यक्षपणे कारणीभूतच ठरली. या लुटीमध्ये असणाऱ्या पैशामुळे शिवरायांनी अनेक गडकिल्ले बांधले आणि त्यामुळे मराठ्यांचा आत्मविश्वाससुद्धा वाढला. शत्रूच्या मुलखात दीड दोनशे मैल आत शिरून शत्रूची धुळधाण उडवू शकतो ही गोष्ट यामुळे सिद्ध झाली. एवढेच नव्हे तर शिवरायांची लष्करी कीर्तीमध्ये मोठी भर पडली आणि शत्रूच्या मनामध्ये शिवरायांच्याबद्दल मोठी दहशत निर्माण झाली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.